आता एक धक्कादायक बातमी गोंदियामधून समोर येते. मुलीची जाळून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. गोंदियाच्या देवटोला शेत शिवारातील ही धक्कादायक घटना आहे. आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर पुढील चौकशी सध्या पोलिसांकडून सुरू आहे. गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या देवटोला या शेत शिवारात एका मुलीचं जाळून हत्या करण्यात आली होती. या हत्येप्रकरणी मुलीची ओळख पटल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेनं घटनास्थळी भेट देत घटनास्थळावरून पुरावे प्राप्त केलेत. परिसरातील लोकांना विचारपूस, संशयितांची पडताळणी, तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही कॅमेरे फुटेज यावरून मृतक पौर्णिमा विनोद नागवंशी अठरा वर्षाची मानेकसा राहणार असं या मुलीची आता ओळख पटल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे या पुढील तपास आता पोलिसांकडून सध्या केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके. राकेश, गोंदियातल्या देवटोला शेतशिवारातली ही धक्कादायक घटना आहे, काय अधिक माहिती?
निश्चितपणाने काल सकाळच्या सुमारास एका महिलेचं प्रेत जळताना आढळलेलं होतं आणि याबाबत पोलिसांच्या चक्र फिरवत दुपारच्या सुमारास आरोपी याला अटक करण्यात आली. जेव्हा महिलेची ओळख पटली आणि त्यानंतर आरोपी हा कुठून आला, काय आला याबाबत सविस्तर त्याच्या परिवारासोबत माहिती घेण्यात आली, तेव्हा हा वीट भट्टीवर काम करत असताना दोघांमध्ये प्रेमसंबंध जोडून आले होते आणि त्या प्रेमसंबंधामुळेच हा खून करण्यात आला असे पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालं.
नक्कीच, यामध्ये एका आरोपीला अटक करण्यात आली आहे, मात्र पुढील तपास पोलिसांकडून कशा पद्धतीने केला जातोय?
जो वीट भट्टा मालक होता त्या वीट भट्टा मालकानेच खुनाची कबुली दिली असल्याचे सध्या सांगण्यात आलं आहे. परंतु याबाबत सखोल तपास आता पोलीस करत आहेत की नेमकं कारण काय झालं ज्यामुळे या व्यक्तीने या महिलेचा खून केलं, याबाबत आता पोलीस तपास करत आहे.
नक्कीच, त्यामुळे धन्यवाद राकेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.